नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज आहे गुढीपाडवा, नववर्षातल्या. आज आपल्या मराठी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष आजपासून सुरुवात होतं. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला माझ्याकडून किंवा तुमच्या सगळ्या परिवारांना माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. इथून पुढचं वर्ष तुम्हाला भरभराटीचं, सुख समृद्धीचं आणि आनंदाचं जावो, हीच आई लखाबाई, येडाई, अंबाबाई चरणी, काळूबाई चरणी प्रार्थना. तर माझ्या सर्व फॅमिलीला सुख समृद्धीचं, आनंदाचा दिवस येवो, त्यांच्या सगळ्या अडीअडचणी दूर व्हावं आणि उद्यापासून येणारं वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, सुखाचं जावं म्हणून परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा. तर झालं असेल तुमचं चहा पाणी ही, तर आमचा चहा पाणी नाही अजून झालं, करायचं आहे आता. आणि आज काय आम्ही सण नाही करणार, का तर आमचं जर भाऊचं असं झाल्यामुळं सण नाही करणार. मग गुढी पण नाही आम्ही उभा केली, कारण आमच्यात वर्षभर सुतक पाळते, त्याच्यामुळं आम्ही गुढी पण नाही उभा केली. तर मग गोड काहीतरी म्हणून थोडा शिरा करायचा. भाऊला शिरा पण आवडत होता आणि भजी पण आवडत होत. तर भजी तर मी पाळलेलंच आहे इथं. मग शिरा थोडासा आपला करायचा गोड, काय नाटकासा लावायचं म्हणून पण पुरण नाही टाकायचं. तर चला मित्रांनो, मग आपण शिऱ्याची रेसिपी आज बघूया. आई बसली तिकडं, आंघोळ झाली, हे कपडे धुवून टाकले ती माझी. आईचे कपडे तिकडं धुवून टाकली या, साडी टाकली तिकडं धुवून, आई बसली तिकडं. आयो ये इकडे, शिरा करू, शिरा करू म्हणलं थोडा. तर <clears throat> कालचं चपात्या आहे त्या ती दोन केलेल्या, रात्रीच्या दोन चपात्या शिळकच आहे त्या. आई म्हणली नको काय करायला, म्हणलं चला करूया शिराच. मग पाणी मारले थोडं, लय उकळलं होतं. काय घर पाडायचे म्हणून काय सारवलं होईना. ते पाणी मारले सगळ्या वाट्यावर, ह्याच्यावर म्हणलं सारवायचं. काय नाही.
लय दिवस झालं घराला ह्या.
हं?
घराला म्हणजे लय दिवस झालं, भाऊ होता तेव्हा केलेला होता.
काय करावं ग?
त्याच्यावर परत नाहीच की केला.
गाठी फिटी बघते खाय का?
भाजलेला आहे की.
अयो, झालं बाई हे
भाजलेला आहे पण थोडा आपला तेल टाकून हे करून घेतो अजून एकदा.
हां, तिखटच करतो बघ गोड्याचा.
गोडच करतो.
अयो, अयो, अयो. तिखटच कर बाबा.
भाजूनच घेतो एकदा जरा अजून.
काय फिरवू दिवसात बघ उजाडात.
नाही, त्या भाजलेला नाही त्याच्यामुळे नाही त्या.
2-4 महिने झाले बाबा घराला.
आळ्या नाही ते तरी पण एकदा नाही तर चाळूच.
भाजलेली त्यात हो, चाळ चाळ ते बारक्या चाळणीन चाळ.
उंदरानं माती किती मोठी उकरली होती इथे.
अरे नाव का नको, काल बी म्या आत कोंब कोंब टिट साठली होती तर का नाही उठायचं होती. रिकामाय समजा काय झालं.
ही सगळी आमची चुलत वहिनी तिकडे राहायला गेले ते, त्यामुळं तर त्यांना रिकामच झाले रान सगळं.
हां, काहीच नाही रिकाम म्हणजे काय नाव का नको. हाय का काय बघू.
नाही का?
टाकल्यात नजरपर्यंत धरून.
ते बारके दोन ताटल्या काय झाले ते काय?
ती तिकडं अडकल्या का मग मळ्यात नेले ते तिकडे बी नजर पडा नाही. मी खात होती ती बारकी ताटली आणि म्हातारीची एक. देवळा फिवळात नेलेलं बघते तू. रानात काय नाही नाही ते नेलेलं. हो.
भाजलेला आहे तरी पण अजून एकदा भाजलाय.
जरा गरम करायचं लागतं.
इकडं सराय जरा पुढं बघू ठेव म्हणजे दिसते तो दिस चमकते ते घर. बघू ठेव पलीकडे तिकडे. 2-4 महिने झालं गार्याला ह्या. कवा किती लय दिवस झालं ठेवलेला होता भाऊ होता तवा. त्याच्यावर आम्ही एकदा उपीट केलं तर.
लय होईल का?
सगळा नाही करायचं, भाजून ठेवायचं.
हा, म्हणूनच म्हणते का लय तेव्हा.
अजून एकदा भाजून ठेवा म्हणलं <clears throat> म्हणजे. थोडंच करायचं आता, लय नाही करायचं.
पाडवा असल्यानंतर वाटतं का काय बाय.
पाणी तुला नेऊन ठेवलं की तिकडं.
हो, ते
आदान ठेवलंय आता ह्याच्यात थोडं.
काय?
त्यात साखर.
हाय.
त्याच्यात बरणी साखर आहे का?
असेल की असेल.
कुठे मातीच पडते.
तुझं नाव का नको माती काय माती आहे.
थोडी इलायची टाकली या. आता आदान बी चांगलं आले.
ह्याच्या पप्पांना नाव काढी.
त्याचं नाही की. हेच आहे ते. पण तूप नसल्यामुळे आम्ही काही थोडं तेलच टाकणार आहे आणि आई तूप खात बी नाही.
नाही बाबा, तू कुठं चांगले येते आता.
चिटकून म्हणून.
काय?
ते साखरेच्या भरणीला लावतो आपण ती पिशवी कॅरी बॅग लावून मग घ्या तिथं.
लावली. कुठे ते
हम्म.
तिथनं जाते ते जाम बसली.
जाते तरी पण.
म्हणजे झाले ते.
आम्ही काय नाही त्या पोळ्या केल्या आज. आम्हाला तर करायची बी नाही, त्या गुढी बी उभा केली नाही आम्ही.
नाही नाही.
मी बी जायचे मनोज भाऊच्या इकडं आणि आईला बी त्या वहिनीचा डबा येतो इथला. काय वहिनी ते देते ते पोळी डबा देते ते त्या, त्याच्यामुळं काय तो का असा आमचा शिरा झालाय करून आता.
खावा मग काय नाही नाही.
होते गरम
गार होत का खास तर. तर शिरा झालाय आमचा करायचा.
त्यात कशाला देतो, टोपणं फिपणं देतो.
देवाला तिकडे दाखवून येतो. आमच्या मागं नरसोबा बी आहे, तिथं मंदिर बी आहे, तिथं दाखवून येतो शिरा थोडा गोड आपला.
ये जा दावा करून ठेव. काय करावं नाही ये जा दावून.
देवाला दाखवून येतो. वाटे तिकडची.
ठीक आहे.
प्यायचं पाणी का नाही?
पिते की मला पाणी.
चला मित्रांनो, आम्ही केलता शिरा, खाल्ला आहे ना म्या शिरा. आता ते भांडे धुवायची ती आणि इथलं आमची वहिनी पण राहायला गेली तिकडं, त्याच्यामुळं आईला इकडे मी इकडे तिकडे गेलो तर करमत नाही. आता 2 दिवस झाला तिथं कुलूप लावलं त्यांनी, घर पाडायचे म्हणून सामान सगळं नेलंय तिकडं. तर मित्रांनो, आमच्या भाऊची एवढी गडबड असायची ना गुढीपाडव्याच्या सणाला, कुठल्या बी सणाला लय गडबड असायची. <clears throat> आणि दिवस उगवायच्या अगोदर उठवून गुढी उभा केलेली असायची. एवढं भाऊ हे करायचं, दिवस उगवायच्या अगोदर गुढी उभा करून सयार आणि दुळा आमच्या आईचा स्वयंपाक व्हायचा लवकरच. तर ह्या वर्षी आम्ही काही गुढी उभा केली नाही, भाऊचं दुःख आम्हाला पाळावं लागते. आणि गुढी उभा करायच्या टायमाला, ह्याच्या टायमाला आम्हाला भाऊची सारखी आठवण येते मला, कारण ह्या सणाला भाऊ येळवण्याची आमटी आणि पोळ्या जर केल्या तरी भाऊ एक भाकर का होईना पण करायला लावायची त्यांना. भाकर आणि आमटी लई आवडायची, येळवण्याची आमटी आणि भाकर पण प्रत्येक सणाला थोडी का होईना पण भाकरी लागायचीच खायला त्यांना. तर असं प्रत्येक सणाला असं आठवण होतं. काय करायचं, नाही इलाज आहे, त्याच्यामुळं वाईट वाटतं. आणि गुढी आमची भाऊची दिवस उगवायच्या अगोदर गुढी उभा करायचं आणि आईचा स्वयंपाक बी लवकर व्हायचा. पण आज प्रत्येक क्षणाला आठवण होती, नाही इलाज आहे त्या गोष्टीचा. काल मला एका ताई दादाची कमेंट आली की बा योगेश भाऊ, भाऊंना थोडा घास ठेवा म्हणून शिरा केला त्यांच्या आवडीचा पदार्थ. <clears throat> शिरा करायचं कारण काय माहीत ते, म्हणजे असं त्यांनी सांगितलं मला की भाऊला थोडा जी गोष्ट आवडत होती ती ठेवा म्हणून मी थोडासा शिऱ्याचा घास ठेवलाय, शिरा करून ठेवलाय. त्याच्या कारणामुळं शिरा केला आणि ठेवला, दुसरं काही अडचण हे नाही, कारण रात्रीच्या चपात्या होत्या दोन शिल्लक आहेत त्या. आई म्हणजे नको काय करा, मग त्या निमित्तानं आम्हाला खायला पण झाल्या. आणि ताईची कमेंट आली की योगेश भाऊ भाऊला घास ठेवा म्हणून ठेवलाय अजून, दुसरं काही नाही. तर चला मित्रांनो, भाऊची आमच्या लय गडबड असायची, प्रत्येक गोष्टीला भाऊचं आठवण होतं. शेवटी बापाई दुनिया दाखवलेले असो सणासुदीचं तुम्हाला परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भाऊ नसल्यामुळं सण केला नाही, भाऊ नसल्यामुळं प्रत्येक गोष्टीचा आठव झाला. असो मित्रांनो, तुम्हाला इथून पुढचं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं हीच आई लखाबाई अंबाबाई येडाई काळूबाई चरणी प्रार्थना. तुमच्या सहकुटुंब सहपरिवार माझ्याकडून गुढीपाडव्याच्या लाख लाख अशा शुभेच्छा. दुःख दूर होऊन सुखाचं उद्या सर्वांना सुखाचा दिवस सुखवीत राहावं. दुःखाचं वारं पूर्ण थांबावं, सुखाचं वारं सर्वांना सुखवावं. चला, आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.